एक वाटी बेसन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये पाणी ओतून आपल्याला ह्याचं बॅटर पातळ असं बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गाठी न होता ह्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इतकं पातळ आपल्याला ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने हलवून हलवून अशा गाठी मोडून ह्याला आणखीन पातळ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं हे बॅटर आपल्याला पाहिजे आहे. आता ह्याला पाच ते दहा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून घ्यायचं आहे. आणि आपण आता या पातेल्यामध्ये तेवढ्याच प्रमाणात साखर घेतलेली आहे आणि तेवढ्याच प्रमाणात पाणी घेऊन याला छान असं उकळी फुटू देणार आहोत. आणि ह्याला वेलची पावडर मी साखर आणि वेलची पावडर मिक्स करून वाटून घेतली होती, ती पावडर मी ह्यामध्ये टाकून घेतली आहे. जायफळ टाकलं तरी पण उत्तम. आणि अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. केशर टाकलं तरी पण उत्तम. अशा पद्धतीने हलवून हे छान असं पाक झालेला आहे. यामध्ये मी थोडासा केशरी कलर टाकून घेणार आहे आणि याला नंतर बाजूला ठेवून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने डालड्याची पिशवी घेतलेली आहे किंवा दुधाची पिशवी घेतली तरी चालेल किंवा दह्याची पिशवी घेतली तरी चालेल, पण डालड्याची घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी छोटासा कट लावलेला आहे. तुमच्याकडे या अशा पिशव्या नसतील तर तुम्ही असे कोपरे असलेली कोणतीही पिशवी वापरून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही अगदी छोटंसं मी टोक असं कापून घेतलेलं आहे, एकदम नाजूक. आणि आता हे तेल गरम झालेलं आहे. तुम्ही थोडंसं यामध्ये पीठ टाकून अशा पद्धतीने बघा, लगेचच वरती आल्यानंतर ना हे पीठ तळून झाल्यानंतर ना मग आपल्याला ह्या पिशवीमध्ये हे बॅटर पूर्ण ओतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने घट्ट झाले असल्यास थोडंसं पाणी ओतून थोडंसं पातळ करा. तर अशा पद्धतीने घट्ट झालं असलं तर. आणि मी हे सगळं बॅटर पाणी हे पिशवीमध्ये ओतून अशी पिचकारी मी तेलामध्ये सोडून अशा पद्धतीने याची बुंदी काढून घेतलेली आहे. जर तुमची बुंदी चपटी होत असेल तर थोडंसं पाणी ओता आणि आणखीन पातळ बॅटर करा. तर अशा पद्धतीने मी हे बुंद्या पूर्ण ह्यामध्ये टाकून घेतले पाकामध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल हा पाक खूपच पातळ झालेला आहे, ही बॅटर आता ह्याचं कशी रेसिपी पुढची करायची, तर काही चिंता करायची गरज नाही, काही काळजी करायची गरज नाही. अशाच पद्धतीने गॅस मंद ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ही पाकामध्ये हे बुंदी अशी हलवून हलवून आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे. जोपर्यंत हे पाणी आटत नाही तोपर्यंत अशी परतून घ्यायची आहे. पाक लगेच आटला जातो आणि बुंदी बुंदी आपण कच्ची काढल्यामुळे लगेचच आपण जरा पक्की असते, त्यामुळे अशा पद्धतीने शिजवून शिजवून पूर्ण हा पाक शोषला जातो आणि अशी मोकळी होते थोड्या वेळानंच. तर बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी आटून घेतले, पा पाक आटून गेलेला आहे आणि अशा पद्धतीने मोकळी फटफटीत अशी बुंदी तयार झालेली आहे. छोटी मोतीचूर लाडूची ही बुंदी तयार झालेली आहे. जर तुमची आबडधोबड झाली असली तरी काही काळजी करायची गरज नाही, कारण आपण ते थोडंसं मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे आपले मोतीचूरचे दुकानात मिळणारे महागडे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही याला अशा पद्धतीने छोटे छोटे आकार देऊन घेऊ शकता किंवा मोदक करू शकता. मी याच्यामध्ये एक मोदक केलेला आहे आणि अशा पद्धतीने हे लाडू तयार झालेत. महाग महागच्या महाग असं मिळणारे लाडू आपल्या घरी एका वाटीपासून असे भरपूर सारे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब.